नमस्कार महाराष्ट्रातील दुग्ध व्यवसाय लोकांनो, मित्रांनो, मी गजानन जयवंत गोधडे, गोधडे डेअरी फार्मचा सर्वे सर्वा. 2018 साली मी गोधडे डेअरी फार्म या नावाने डेअरी स्थापन केली. सुरुवातीच्या काळात 100 लिटर पासून दुधावरती प्रक्रिया केली जात होती. 100 लिटर पासून थोडं थोडं करत करत, शिकत शिकत मी आज आपल्या डेअरीमध्ये 1800 ते 2000 लिटर वरती दूध प्रक्रिया केली जाते. यामध्ये आपण भरपूर प्रकारचे बाय प्रोडक्ट बनवले जातात, जसे की श्रीखंड, आम्रखंड, फ्रुटखंड वगैरे अशा प्रकारचे. परत आपण गेली 6 वर्षामध्ये 4 तालुक्यामध्ये मार्केटिंग करत आलेलो आहे. मार्केटसाठी आपल्याकडे 2 गाड्या आहेत. मार्केट आपल्याकडे जवळजवळ 400 प्लस काउंटर आहेत. अशा प्रकारे आपली डेअरीचं एक वातावरण तयार झालेलं आहे मार्केटमध्ये. तर आपल्याकडे गेली एक वर्षापासून दुधापासून बाय प्रोडक्ट कसे बनवायचे यावरती ट्रेनिंग दिले जाते. आता आपण जवळजवळ आपल्याकडे 180 ते 200 विद्यार्थी बाय प्रोडक्टचे ट्रेनिंग घेऊन गेलेले आहेत. तर दादा साताऱ्यावरून आपल्याकडे ट्रेनिंग घेण्यासाठी आलेले आहेत. तर या दादांचे आपण एक दोन शब्द जाणून घेऊया. बघूया दादांना आपण 3 दिवसाचे निवासी ट्रेनिंग जे घेतलं आहे त्यामध्ये किती काय काय माहिती मिळालेली आहे आणि इथे आल्यावरती त्यांचं समाधान झालेलं आहे की नाही हे जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज जाधव. मी सातारवरून इथे ट्रेनिंगसाठी आलोय. गेले माझे 4-5 वर्ष झालं गायींचा व्यवसाय, पण आता गेले 2 वर्ष झाले दोघं रेट पडल्यामुळे काय परवडत नाही, म्हणून मी बाय प्रोडक्ट करण्याच्या शोधात होतो. भरपूर जागा बघितलं पण कुठं व्यवस्थित वाटलं नाही. आता मी इथं 3 दिवस झाले गोदावरी डेअरीमध्ये मुरगुडमध्ये ट्रेनिंगसाठी आलोय. तर मी 3 दिवसामध्ये मला भरपूर इथं काही शिकायला भेटलं आणि एकदम असं सॅटिस्फाय वाटतंय.
ठीक आहे, आपण ट्रेनिंगला येऊन आल्याबद्दल कसं वाटलं आपल्याला?
एकदम सॅटिस्फाय. आधी मला मशनी असं म्हणजे माहिती नव्हतं की एवढ्या छोट्या प्रकारच्या मशनी असू शकतात म्हणून. मी आतापर्यंत बघितलं सगळं जवळजवळ मोठंच प्लांट बघितलं होतं. मग इथं आल्यावर बारकं प्लांट असतात हे जी माहिती मला समजली, म्हणजे की आपण एक 2-3 लाखापर्यंत करू शकतो हा व्यवसाय. पण आधी असं वाटायचं की हा 10, 20, 25 लाखाचा व्यवसाय आहे का.
आपल्याला किती पदार्थ शिकवले गेले, याच्याबद्दल काय तक्रार वगैरे समजले का सगळं?
इथं जवळजवळ 20 पदार्थ शिकायला भेटले आणि एकदम स्टँडर्ड रेसिपी, एकदम कमी ह्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित आपल्याला शिकायला भेटलं.
काय पदार्थांची क्वालिटी चेक केली?
हो, सगळं पदार्थ प्रत्येक तयार झाले पदार्थ क्वालिटी चेक करायला भेटत होती. एकदम एकदम उत्तम क्वालिटीचं प्रोडक्शन आहे म्हणजे इथं.
आता जर बघायला गेलं तर आपण दूध व्यवसायाकडे वळायला गेला तर जनावरे घेऊन दूध व्यवसाय केलेला बरा की बाहेरून कलेक्शन करून दूध घेऊन बाय प्रोडक्ट बनवलेले बरे?
बाहेरून आता कलेक्शन घेऊन बाय प्रोडक्ट बनवलं चांगली गोष्ट आहे.
चांगली मशिनरीची वगैरे सगळ्यांच्या आपल्याला भेटले.
हा. हो, मशिनरीची अतिशय उत्तम माहिती कळली, जे की मला आधी मशिनरी वाटायची खूप महाग असतात मशिनरी. इथं आल्यावर समजले की हा बिझनेस आहे 1.5 ते 2 लाखापासून हा बिझनेस चालू होऊ शकतो आपला, काही अडचण येत नाही. म्हणजे
आता आपण 3 दिवस इथे निवासी ट्रेनिंग घेतलंय, कसं वातावरण वगैरे कसं होतं?
आका एकदम फ्रेंडली वातावरण होतं. असं नाही की हा सर आमचं फ्रेंड सारखं म्हणजे वातावरण होतं आणि सरांनी एकदम डीप मध्ये जाऊन प्रत्येक गोष्ट समजून सांगितली आपल्याला, म्हणजे की आपल्याला कुठल्याच गोष्टीची काहीच माहिती नव्हती, फक्त खाल्लं होतं, केलं म्हणजे कधीच कमी होतं आपल्याला. पण आता असं गोष्ट झाली की आपण हे करू शकतो आणि आपण विकू पण शकतो.
कारण सरांनी आपल्याला मार्केट एकदम खोलामध्ये कसं मार्केटिंग करायचं, सुरुवातीला कसं फेसिंग मार्केटिंगसाठी करायचं, हे प्रत्येक गोष्ट आपल्याला एकदम व्यवस्थित म्हणजे समजली आहे.
आता आपण 3 दिवस झाले ट्रेनिंग घेतो, 3 दिवसामध्ये आपली राहण्याची सोय, खाण्याची सोय कशा प्रकारे झाली?
एकदम उत्तम राहण्याची सोय सगळं व्यवस्थित सरांनी केलेली आहे. काहीच म्हणजे काही प्रॉब्लेम आला नाही त्या.
आणि कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा खाऊन बघितला, एक नंबर.
काय ओके ओके.
बाकी बाय प्रोडक्ट बद्दल माहिती,
हो, व्यवस्थित मिळाली सगळी, एकदम सॅटिस्फाय वाटतंय. माहिती की आता इथून गेल्यानंतर मी करू शकतो पूर्ण स्वतःच्या हे प्लॅन टाकू शकतो मी आता.
आपण नोट्स काढण्यासाठी जी वही दिली होती ती आज वही किती मोलाची आहे,
हो, लय खूप मोलाचे आज तो म्हणजे सोन्याचा दागिना झाल्या का झाली ती वेळ.
त्यामध्ये सगळ्या आपल्या रेसिपी आहेत, सगळं सगळं काय नोट्स वगैरे दिल्या समजलं, सगळं काय प्रत्येक पदार्थांचं कॉस्टिंग वगैरे सगळं समजलं.
हो, सगळं भरपूर आहे. हो. हो, समजलं सगळं व्यवस्थित. पदार्थ सगळं सगळं.
हा, मशनाच्या विषयी माहिती वगैरे समजले सगळे.
हो, सगळं समजलं, सगळं व्यवस्थित, काहीच अडचण नाही आली, काहीच नाही.
काय अडचण? म्हणजे आपण कमी खर्चामध्ये एखादा बिझनेस चालू करू शकतो हे बरोबर आहे की म्हणजे नुसतंच ऐकलंय की आपण करू शकतोय?
जे समजलं ऐकलं ना, आधी मी डेऱ्या भरपूर बघितल्या, पण असे कॉस्टिंग कोण खरं सांगत नव्हतं. एवढ्यापर्यंत होऊ शकत असेल सगळं जे ते जसं जसं की आपला बिझनेस करून द्यायचं ना, अशा दृष्टीने सगळी माहिती सांगत होती. पण इथं आल्यानंतर आपण बिझनेस कसा करायचा ही गोष्ट आम्हाला पूर्णपणे समजली.
बाकी आता आपण जे बाय प्रोडक्ट बनवतोय त्याचं मार्केटिंग कसं करायचं, पुन्हा मग मार्केटला जे येणारे प्रॉब्लेम फेस कसं करायचं, यावर आपलं जे प्रशिक्षण झालंय, आपलं जे लेक्चर झालंय, यामध्ये काय अडचण नाही?
काही सुद्धा अडचण नाही. एकदम असं आधी मार्केटिंगमध्ये लय मोठा जसं काही एखाद्याला म्हाताऱ्या माणसाला डोंगर चढायला कसा असतो, म्हणजे काय अवघड जातो, तसं आता एकदम असं वाटलं की हा म्हणजे काहीच नाही डोंगर मार्केटिंगचा. पण आधी खूप मध्ये मोठा मोठा प्रॉब्लेम वाटत होता की मार्केटिंगमध्ये खपवायचं कसं
अच्छा, म्हणजे जे आता मार्केट सगळ्या जर बघायला गेलं तर एक समाजात एक अफवा पसरलेली आहे की बिझनेस करायचा तर त्याच्यासाठी भांडवल जास्त लागते, लोन जास्त लागतंय, हे एक अफवा आहे.
लागतंय.
पण आपण एक तुम्हाला बोललो की 2.5 ते 3 लाखामध्ये कसा सेटअप उभा करून आपण एक मार्केटला 15 ते 20 पदार्थ आपण एक चांगल्या क्वालिटी देऊ शकतो.
हो. हो.
त्याची क्वालिटी असेल, उत्तम प्रतीची प्रसिद्ध असेल, लोकांची मागणी असेल, ते कसं देऊ शकतो. म्हणजे जे आपण जे केलेलं आहे, म्हणजे आता आपण 2.5-3 लाखामध्ये जे बघितलेलं आहे, हे बरोबर आहे, पटण्यासारखं आहे की
नाही, पटण्यासारखं आहे, बरोबर आहे. हो, बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. काही म्हणजे कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, एवढं आपल्या इथं नॉलेज भेटलेलं आहे. जे की आधी झिरो नॉलेज होतं, आता 100% बॅटरी चार्ज झाल्यासारखं नॉलेज भेटलेलं आहे आपल्याला.
म्हणजे आपण कमी खर्चात एखादा बिझनेस चालू करू शकतो.
हा, नक्कीच करू शकतोय, काहीच अडचण नाही.
म्हणजे नोकरी केलेली चांगली की बिझनेस पिढीने
बिझनेस केलेला अतिशय उत्तम बिझनेस केलेला. आणि इथं आल्यानंतर काय म्हणजे एक सर्वांनी कसं केलं पाहिजे यांच्याकडे बघून मला चांगलं म्हणजे हे माझ्यापेक्षा वयाने कमी आहेत, पण आज माझ्यापेक्षा म्हणजे असं ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, असा विषय झाला.
आता त्यामध्ये काय अडचण नाही आली.
काही अडचण नाही.
3 दिवसाचा आज आपला इथे दिवस तिसरा संपत आहे, तर आपण आता जवळजवळ 20 बाय प्रोडक्ट शिकलेलो आहे, सगळे समजले,
संपत संपत आलाय, शिकलेला आहे. ओके, सगळे काहीच अडचण नाही. हो, काही अडचण नाही.
समजले, काय अडचण आले नाही? नक्की चालेल, धन्यवाद.
हा, तो एकदम सॅटिस्फाय. नमस्कार.
तर अशा प्रकारचे 3 दिवसाचे निवासी ट्रेनिंग आपल्याकडे दिले जातं. त्यामध्ये 15 ते 20 बाय प्रोडक्ट शिकवले जातात. श्रीखंड, आम्रखंड, फ्रुटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद बासुंदी, बर्फी, पनीर, खवा अशा प्रकारचे पदार्थ शिकवले जातात. प्रत्येक पदार्थांचे रेसिपी असतील, प्रत्येक पदार्थाचं कॉस्टिंग असेल, हे परफेक्ट व अतिशय खोल पद्धतीने शिकवले जाते. आपल्या ट्रेनिंगमध्ये राहण्या खाण्याची सोय असते. 3 दिवस राहण्या खाण्याची सोय केली जाणार विद्यार्थ्यांची. विद्यार्थ्यांना नोट्स काढण्यासाठी नोटबुक दिली जाणार. अशा प्रकारे आपल्याकडे दूध 3 दिवसाचे निवासी ट्रेनिंग दिले जाते. जर लोकांना दूध उत्पादक ते दूध उद्योजक बनायचं असेल तर मी गजानन जयवंत गोधडे, राहणार मुरगुड, 8390973838 हा माझा मोबाईल नंबर आहे. या नंबरशी संपर्क साधून तुम्ही दूध उत्पादक ते दूध उद्योजक कसं बनायचं, यासाठी ट्रेनिंग कसं असेल याविषयी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर खाली कॅप्शन मध्ये मेन्शन केलेला आहे. नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही मला माझ्याशी ट्रेनिंग विषयी माहिती विचारून तुम्ही तुमचं ऍडमिशन कन्फर्म करू शकता. धन्यवाद.